रोज एक नवीन विषयामध्ये मी मागच्याच आठवड्यामध्ये एक विषय टाकला होता की शासकीय कर्मचारी <clears throat> जे काय आहेत त्यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे, त्यांच्या अध्यादेशाप्रमाणे प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने आपली ओळख दाखवण्यासाठी आपल्या दर्शनी भागावर एक आपला I D लावणं गरजेचं आहे आणि तो कुठल्याही शासकीय कर्मचारी सर्रासपणे लावतो असं कोणतंही ऑफिस ऑफिस दिसून येत नाहीये. मग ते जिल्हा परिषद असो, पोलीस खाता असो, अगर तुमचं नगरपालिका असो, पंचायत समिती असो, ह्या सर्व शासकीय निमशासकीय ऑफिसमध्ये हे जे अध्यादेश आहे याचं पालन होत नाहीये. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम सर्व या माझ्या कामगार बंधूंना, या शासकीय कामगार बंधूंना मी विनंती करतोय की मित्रांनो, तुम्ही I D तुमच्या गळ्यामध्ये घाला. मी कोणत्याही क्षणी मी येणार तुमच्या ऑफिसमध्ये आणि तुमचा व्हिडिओ काढणार आणि तो प्रसिद्ध करणार. मी मागच्या व्हिडिओमध्ये लिहिलेलं आहे की मला कोणावर कारवाई करण्याचा माझा उद्देश नाहीये, माझा उद्देश एक सिस्टम बदलण्याचा आहे. आपल्यापासून सुरुवात जर केली तर ही सिस्टम बदलू शकते. तर ही सिस्टम एक सुसूत्रता येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. मला बाकी तुमच्या वैयक्तिक तुमचं नुकसान व्हावं हा माझा उद्देश नाहीये, पण तुम्ही माझ्या विनंतीला मान्य मान्य करत नसाल तर मला नाविलाजानं तुमच्या विरोधात भाष्य करावं लागेल आणि तुमच्या वरिष्ठांना तुमच्यावर नियमाप्रमाणे या अध्यादेशाचं उल्लंघन केलं म्हणून तुमच्यावर कारवाई करायला भाग पाडावं लागेल. याची नोंद घ्या मित्रांनो. पुन्हा मला नावं ठेवू नका किंवा मला दोष देऊ नका, कारण तुम्ही माझे दुश्मन नाही, मी तुमचा दुश्मन नाही. फक्त जी सिस्टम तोडलेली आहे ती सिस्टम परत निर्माण व्हावी, एका चाकोरीतनं सगळ्यांनी जाऊया या दृष्टीने माझा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला आपण साथ द्या अशी मी या महाराष्ट्रातील प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांना विनंती करतो. मग ते कोणताही शहर, कोणताही जिल्हा, कोणताही गाव असू दे, मी त्या ठिकाणी अचानक येणार आणि तुमचे व्हिडिओ प्रसिद्ध करणार. होणाऱ्या परिणामास जबाबदार तुम्ही असाल. धन्यवाद.